बारवाईचा किल्ला अगदी दुर्गम भागातला, जास्त ट्रेकर्स इथे येत नाही. कदाचित हा गड त्यांना माहीत नसावा. चिपळूणपासून अगदी जवळच असलेला पण जास्त कोणाला माहीत नसलेला हा बारवाई. जंगलातली पायवाट तुडवत, घनदाट झाडीतून रस्ता काढत गडफेरी करताना आलेला अनुभव, आनंद आज तुमच्यासोबत शेअर करावा वाटतोय.
वाट बघतोय, कुठेही सापडणं झालं नाही वाट इथं.
पण अचानक रस्ता चुकला.
मावशी आले, ते आपल्याला वाट दाखवणार आहे. जाऊया, आप्पा घेऊन आलाय मावशीनं. बरं झालं, वेळ वाचतो आपला.
मळलेल्या वाटेतून कधी चुकीच्या वाटेला लागलो कळलंच नाही.
मग हे असं पटवून जायचं.
पण अचानक आलेली आशेची किरण आणि थकलेल्या चेहऱ्यावर हास्य कसे आले याची एक सुंदर शिदोरी आज तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
नॅचरल मिनरल वॉटर, मस्त वाटतंय. सगळा थकवा एवढा पाण्याने गेला.
चला तर एक अपरिचित किल्ल्याची सफर करूया.
नमस्कार मित्रांनो, मी रितेश नळवडे आणि स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण आलोय एका सुंदर किल्ल्याला भेट द्यायला, तो म्हणजे ratnagiri जिल्ह्यामध्ये असणारा बारवाईचा किल्ला. त्या बारवाई किल्ल्याचा उपयोग म्हणजे टेहाणीसाठी उपयोग व्हायचा त्याचा, आणि तोच किल्ला आपण आज पाहायचा आहे. किल्ला दुर्गम आहे, किल्ला जास्त कोणाला माहीत नाही. आडवाटेवरचा हा किल्ला आज आपण बघणार आहे. तर मित्रांनो, तो किल्ला टेहाळण्यासाठी उपयोग व्हायचा, त्यामुळे अवशेष असतील किंवा नसतील हे तिथे गेल्यावर आपल्याला माहिती होईलच. पण तिथले आपण गडफेरी करताना जो येणार आहे आपल्याला अनुभव तो नेक्स्ट लेवल असणार आहे. सो कंटिन्यू व्हिडिओसोबत राहा, हा एक्सपिरियन्स एन्जॉय करा. तर पहिल्यांदा आता आपण पाहू इथे येण्याचा एक छोटासा रिकॅप.
सकाळी 7 वाजता निघून पहिला स्टॉप कोयनानगरच्या धक्क्यावर. सकाळची वेळ असल्याने मस्त गरम वडापाव मावशीने टाकला. दोन दोन वडापाव खाल्ले, पोटाला आराम भेटला. चिपळूणचा घाट उतरून खडपोली गावातून धनगरवाडीकडे कच्चा रस्ता गेलाय. त्या रस्त्याने वर यायचे. रस्ता तसा ओबडधोबड असल्याने शिस्तीत या. चढ असल्याने गाडी वर जायला त्रास झाला, पण अथांग परिश्रमाने गाडी गावापाशी आलीच.
हां, गाडी जाते वरती, इथं वाडेपर्यंत जाते का?
नाही, ह्या वाड्यापर्यंत जाते गाडी.
असाच रस्ता आहे सगळा.
हा, नाही, पुढे आडवं आहे. हो.
वर गडावर जायला
गडावर जायला नाही गाडी.
नाही नाही, पण कुणीकडे जायचं?
ह्या आमची वाडी आहे तिथपर्यंतच गाडी जाणार.
हां, तिथून वर रस्ता आहे सरळ?
नाही नाही, उभी डाग आहे.
आहे का पण रस्ता वर?
रस्ता आहे, पण हे असा बारीक रस्ता, वाट पाय वाट माणसाची.
आहे का पायवाट पण एकदम वरपर्यंत किल्ल्यापर्यंत जायला वर?
हाय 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 हाय, वर आता गवत बिवत आहे, ती किल्ल्यापर्यंत कुठले जायला भेटते.
कोण मिळेल का तिथनं वर जा
माणसं आहेत तिकडे वरती आहेत.
वर दाखवायला कोण मिळेल का गावात नाही?
ते कुणा ठेवा बाबा.
गाडी पार्किंग करायला जागा मिळाली आणि गड चढायला सुरुवात केली.
धनगरवाड्यापाशी पोचलो आपण आता आणि हा शेवटचा स्टॉप आहे त्या किल्ल्यावर जाण्यासाठी. आणि अशा माझ्या पाठीमागे बघू शकता पायवाट वरती गेल्या. साधारण एक गावकरी म्हणले की एक 15 ते 20 मिनिटात आपण त्या वरती गडाच्या पायथ्याला पोचू शकतोय. तर मळलेली पाय वाट आहे इथे, त्यामुळे चुकण्यासारखा मार्ग नाही. तरी पण आम्ही जातोय, बघतोय. तिथले एक ग्रामस्थ आम्हाला म्हणले की तुम्हाला वाट दाखवतो आणि आता चालायचं सुरुवात केली आम्ही. तर महत्त्वाचं म्हणजे आता तुम्ही बघितलं असेल की कशा पद्धतीने इथे येतोय. गाडी मार्ग नाही, कच्चा मार्ग आहे, त्यामुळे छोट्या जर तुमच्या कार जर असेल तर प्रॉब्लेम देऊ शकते. बाईक असेल तर इझिली वरती या धनगरवाड्यापर्यंत येऊ शकते.
दुतर्फा झाडी, मळलेली पायवाट आणि बाजूला घुमणारा पक्ष्यांचा किलबिलाट. सुरुवात चांगली झाली. गावातले मामा आम्हाला थोडे पुढे वाट दाखवायला आले. तोंडी नकाशा देऊन पुढे ते परत गेले. आमची गडावरची पायपीट सुरू झाली.
तर मित्रांनो, आता आपण पायवाटानं चालू केले. साधारण खडी चढाई एक 15-20 मिनिटाची आणि त्यानंतर आपण गडावरती पोचतो. तर आता गावकऱ्यांनी आपल्याला मार्ग दाखवलाय. दोन वाटा घेतात, एक डाव्या बाजूला आणि एक उजव्या साईडला. तर शक्यतो तिथं वाट विचारूनच वरती यावं, कारण का प्रत्येक वेळी कसं आहे, जास्त इथे ट्रॅकर नाहीत, कोण पर्यटक जास्त येत नाही, त्यामुळे वाट चुकण्याची शक्यता आहे. त्यामुळे शक्यतो गावकऱ्यांना विचारून इथं वरती यावं. तर आता आपण जाऊ वरती, मार्गस्थ होऊया. वरती कसं काय काय ते तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवणारच आहे.
जंगलातून जाणारी पायवाट सोपी होती. दुतर्फा झाडे असल्यामुळे उन्हाची झळ कमी बसत होती. गडावर जास्त राबता नसल्यामुळे पायवाट पानांनी झाकली होती आणि पानाचा कर कर होणारा आवाज तिथली शांतता भंग करत होता.
इथं भरपूर प्रमाणात आपल्याला झाडे बघायला मिळते.
भरपूर प्रमाणात झाडी आहे. पाऊस आता जानेवारी महिन्यात पाऊस वगैरे नसताना सुद्धा पाण्याची काय इथं बाकीची काही सोय नसताना झाडी किंवा गारवा वगैरे भरपूर आहे. त्यामुळे जाताना आपल्याला दमछाट किंवा जास्त उन्हाचा त्रास असं काही नाहीये, पण सावधानगीनं जाणं फार महत्वाचं आहे. इथं वर्दळ नसल्यामुळं खाली पायात सगळं व्यवस्थित बघून चालणे किंवा काय या सगळ्या गोष्टी ट्रॅकरच्या दृष्टिकोनातून सगळ्याच गोष्टी बघूनच.
ट्रॅकरच्या दृष्टिकोनातनं पहिलं आहे की जास्त जिथं वर्दळ नसेल, जास्त ट्रेकर्स येत नसेल किंवा जिथं पायवाट जास्त मिळेल नसेल तर साप बाकीचे काय असेल,
साप, विंचू वगैरे, सरडे ते भरपूर इथं प्राणी वगैरे असण्याची शक्यता आहे.
या बारवाईच्या किल्ल्यावर शक्यतो कोणी जास्त येत नाही. हा दुर्मिळ किल्ला आपल्याला आज आपण बघणार आहे मित्रांनो. किल्ला तर पूर्ण झाडीत नाही, त्यामुळं उन्हाची जी धप आहे म्हणजे 12 वाजताचं जे ऊन आहे आपल्याला हे कमी लागतंय, त्यामुळे लवकरात लवकर गड आपल्याला सर करता येतोय. ॲक्च्युली उन्हाचा जर तडाखा असता ना तर खूप दमछाक झाले असते.
पण रितेश, ही जी कडा येणार आता ती आपली कोकणची स्टार्टची कडा येणार का कसं आहे?
हां हो हो, स्टार्टची कडा येणार आहे.
म्हणजे कोयना झाल्यानंतर जो डोंगर संपतो,
डोंगर आहे म्हणजे या किल्ल्याचा सहसा हां याचा इतिहास म्हणजे असा जास्त कुणाला अवगत नाही, पण मिळाल्या माहितीनुसार या किल्ल्यावर आहे ना म्हणजे टेहाळणीसाठी ज्यावेळेस chiplun किंवा वरती घाटमाथ्यावर होणारा जो व्यापार आहे त्या व्यापारावर लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याचा जास्त वापर व्हायचा.
त्याच्या बरोबर खाली आलो आपण
म्हणजे टेहाळणीसाठी किंवा निवांत जे आपले हां वर्दळ म्हणजे कसं आहे, ज्यावेळेस आपले जे मावळे वगैरे येतात ते मावळे ज्यावेळेस त्यांना विश्रांतीसाठी या किल्ल्याचा पण उपयोग होतो.
वर्दळीच्या गोष्टीसाठी.
कारण वरती काही प्रमाणात पाण्याचे टाके आपल्याला दिसतात, वाड्याचे अवशेष आपल्याला पाहायला मिळतात, तर त्यानुसार इथं विश्रांतीची आसरा घ्यायची सोय होऊ शकते इथे. तर जाऊया आता किल्ल्यावर, अशी तुम्हाला मी माहिती सांगत जाणार आहे. बघू अजून आपल्याला काही रोचक गोष्टी या किल्ल्याविषयी काय मिळतात का पाहूया. हा मित्रांनो, सावली संपली, जी झाडाची आपल्याला सावली मिळत होती ती संपल्या आणि आता आपण जातोय खडाचढ. म्हणजे पूर्ण आता उन्हाचा तडाखा आपल्याला लागायला लागलाय. जे कोकणाचं ऊन असतंय त्याचा आपल्याला तडाखा बसायला लागलाय. आता अजून एक 15 ते 20 मिनिटात आपण गडमाथ्यावर पोहोचू. आता बघू आता. ओके
हे आज बऱ्याच वर्षांनी हे बघायला मिळाले. राजगडच्या पायथ्याला जो जंगल वाट आहे त्या वाट्याला हेच अशा पद्धतीची फुलं किंवा काय याला म्हणतात एवढं मला पण आयडिया नाही आहे, पण हे मोठ्या साईजमध्ये मी पाहिलेली. आता ही छोट्या साईजमध्ये इथं आपल्याला एक सापडलेलं आहे.
मित्रांनो, तो दिसतोय तो किल्ल्याचा वरती हा समोर माझ्या पुढे बघू शकता किल्ला आणि ही जी पायवाट आहे. आणि सर्वात एक अर्ध्या तासानंतर पायपीटवरनं जर तुम्हाला दिसतंय समोर एक छोटंसं घर आपल्याला दिसलंय. या तळपत्या उन्हामध्ये आपल्याला छोटासा विसाव्याची जागा भेटल्या. जरा तिथे थांबू, पाणी वगैरे पिऊ आणि पुन्हा पुढे कूच करू.
हो की, पण आता ह्या रस्त्याने सरळ वर गेलं कुठं जायचं?
आपल्याला मावशी भेटल्या तिथे, त्यांना विचारूया गडाची वाट कुठे गेल्या, ते सांगतील आपल्याला.
खाली जायचं का?
आपण विचारतोच, पण बघू आपल्याला जर वाटत वरती वरती कशी जायचं आपल्याला.
आणि इकडे वर वर रस्ता गेलाय ना, तो असा खाली फिरलाय. या टेकडावरून जाऊन खाली जायचं दाट
हा, तिकडे समोर जा, तिकडे त्या साईडला, उजव्या साईडला जा, उजव्या.
खालच्या बाजूला जायचं का? हा, उजव्या बाजूला.
हा, वरती गेल्यावर खाली बघा लोक आहेत.
खाली लोक आहेत का?
हा, गवत काढतायत.
इथली कुठली ही धनगरवाडीच का?
हा, धनगरवाडी पेढांबे.
तुम्हाला पाण्याची व्यवस्था इथं?
पाणी आता संपत आले, आम्ही सोमवारी जाणार आहोत खाली गावाला.
होय
हा, मग इथं पाणी तुम्हाला साठ आहे का?
हा.
मित्रांनो, 1 वाजलाय आणि माझ्या समोरच गड दिसतोय. साधारण 15 मिनिटात आपण त्या गडावर पोहोचणार आहे. थोडं इथं आपल्याला एक विसाव्यासाठी एक घर भेटले, पाणी वगैरे प्यायचं, कारण गडावर पाणी नाही महत्त्वाचं, तर पाण्याचा भरपूर साठा इथं घेऊन या आणि वरती जाताना आपल्याला पाणी घेऊनच जावं लागेल.
घर म्हणा नाही, झाप म्हणा, झाप
तर आता इथं पाणी प्यायचं आणि 15-20 मिनिटात आपण त्या गडावर पोहोचू.
झाप.
किल्ल्याला वरती आता काय अवशेष म्हणजे काय आहेत काय शिल्लक?
हा, येतात की.
मावशींना रस्ता विचारला, थोडी विचारपूस केली आणि आम्ही गडाच्या दिशेने निघालो.
लॉकडाऊन मध्ये ते भरपूर.
पण आम्हाला माहीत नव्हतं पुढं जाऊन आम्हाला एक अडचण आमची वाट बघते. पुढे पायवाट बुजली असल्याने आम्ही किल्ल्याची वाट चुकली.
10 मिनिटं झाली, आता पायवाट पूर्ण संपलं इथं आणि जे आपल्याला जी वाट दिसते सगळी गुरुढोराची वाट आहे. वाट बघतोय कुठेही सापडणं झाल्या नाही वाट इथं.
नाही, इकडं पाय वाटत नाही. नाही, कोण म्हणतो वेळ करू नका.
काय करायचं कळत नव्हतं, तरी पण आप्पा वाट शोधून काढत होते. ट्रॅकिंगचा प्रदीर्घ अनुभव. पुन्हा आम्ही परत फिरलो आणि दुसरी वाट शोधू लागलो.
काय आलं रितेश?
वाट सापडणं झालं, 10 मिनिटं झाले आपण वाट हुडकतोय. काय होतं, जिथं वाट चालू होते आणि तिथंच बरोबर संपतं वाट.
आता इथूनच या खालच्या रस्त्यातून आपण गेलो ना,
इथूनच आलो आपण, मगाशी थांबलेलो त्या ठिकाण आणि मावशी म्हणले की डाव्या साईडून वरती चढायला.
इकडं पायवाट गेलेलीच आहे.
आता आपण तिकडून जाऊन आलो पण काही सापडली नाही वाट. आता बहुतेक वरती जाऊया, पण वरती गेलं तरी वाट संपते. बहुतेक गुरुढोराची वाट आहे त्यामुळे थोडंसं कन्फ्यूज होते. आपण पुन्हा गेलाय त्या ठिकाणी त्या मावशींना विचारायला.
दादा कुठं आहे? डोंगराव डोंगराव का गडाव जायला कुठं?
टेन्शन तर होतच. गेले 1.5 तास वाट शोधूनही सापडली नव्हती.
मावशी आल्यात त्या आपल्याला वाट दाखवणार आहे. जाऊया, आप्पा घेऊन आलाय मावशींना. बरं झालं, वेळ वाचतो आपला.
पण बोलतात ना, जिथे संकट असली तिथे एक आशेचे किरण नक्कीच असते आणि तेच आमच्यासोबत झालं. मावशी आल्या आणि आम्हाला योग्य वाटेवर आणून सोडलं. पायाला दुखापत झाली तरी मावशी आमच्यासाठी रस्ता दाखवायला आल्या. कोकणातली माणसं किती प्रेमळ याचं एक सुंदर उदाहरण आम्हाला पाहायला मिळालं.
या किल्ल्यावर येताना ही पुढे वाट दिसते, मळलेली नाही, त्या मावशींमुळे आपल्याला ही वाट कळली.
त्या वाटेने वरती जाऊ.
हा, ती वेतोबाचं मंदिर कुठं आहे?
ते बघा, हे झाड वेताळाचं.
हे मध्ये जे झाड दिसत तिथं आहे का?
हे बघा इकडे ह्या समोर तिथं.
हेच की समोर इकडं.
हा, ह्या साईडला शिरपाटले झाड दिसतंय ना, ह्या साईडला हे तिथं आहे.
हां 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 या पठारावर, वरच्या पठारावर.
हा, तिथे खाली पण मंदिर देव आहे, काळका आहे.
तो किल्ला कुठला?
इकडे वरती आहे.
वर किल्ला आहे का?
हा,
किल्ल्यावर वर झाला.
तिकडे गेलात तिकडे वरती फिरा. आता किल्ले नाहीत म्हणजे हे झाले आता.
वर काय आहे पण वर बघायला?
पायवाट भिजल्यात.
काय नाही आता वरती झाडच आहेत नुसती.
ते पाण्याचं टाकं वगैरे
पाणी इथं खाली आहे.
ऋषी, रितेश, काय झालं? पुढं वाट सापडते काय?
अजिबात सापडेना झालंय. मग असा अर्धा तास झालं मावशीने जी येऊ दिशा सांगितली त्या एका दिशेवर पण आम्हाला वाट सापडली नाही. अवघड झालं आता. आता शेवटचा मार्ग, आता आप्पा गेला एक 5 मिनटं पुढे जाऊन वाट बघणार आहे आणि त्यानंतर आम्ही पुढे जाणार आहे. कारण पूर्ण आता दुपारचं ऊन एवढं कडक लागतंय आणि कोकणातलं ऊन तुम्हाला माहिती आहे कसं आहे, त्याचा अक्षरशः भरपूर उन्हाचा हे म्हणजे आम्हाला त्रास होतोय. पण आता तरी पण वर जाणार आहे. आप्पा गेलाय, आता बघूया तिथं वरती आपल्याला वाट मिळते का.
किल्ल्यावर पोचलो, आजूबाजूचा परिसर फिरला, पण झाडीमुळे सगळे अवशेष दडले गेले होते. म्हणून मावशींनी जी जागा दाखवली त्या जागी आपण निघालो.
किल्ला बघितला, झाडे खूप वाढल्या त्यामुळं शक्यतो अवशेष कमी प्रमाणात इथं दिसतात. तरी पण आमचा प्रयत्न चालू आहे की जेवढे अवशेष आपल्याला पाहता येईल आणि तुम्हालाही दाखवता येईल. तर मी आता वरती गेलो, वरती तो डोंगरास दृश्य बालेकिल्ला होता, त्या बालेकिल्ल्यावर गेलो, पण पाण्याचं टाकं झाडी असल्यामुळे मुजल्यात, पण थोडं ते झाडामुळे गेल्यामुळं आणि थोडंसं तिथं उतार जरा अवघड वाट असल्यामुळं आम्हाला बघता आले नाही. आत्ता पाठीमागे बघू शकताय तो बारवाईचा किल्ला, हा जो पूर्ण तो डोंगर दिसतो आपल्याला तो आहे बारवाईचा किल्ला. आणि तो जो आपण वरती त्या याच्यावरती जातो त्याच्यावरती अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. तर अवशेष काही प्रमाणात भेटले, काही प्रमाणात नाही भेटले, तरी पण माझा प्रयत्न चालू आहे की अवशेष इथे बघायचं आणि तुम्हालाही दाखवायचं. तर आता आपण चालत या मोकळ्या पठारावरून चाललोय आणि बरोबर तुम्ही तिथे समोर आप्पा दिसतोय बघा, तिथं आपल्याला वेताळबाचं मंदिर आहे, छोटं मंदिर आहे आणि ते पुढे झेंडा लावलाय बघा तिथे. तर त्या मंदिरापाशी जायचं, ते एक वेताळबाचं मंदिर आपल्याला या किल्ल्यावर बघायला मिळतं. तर मित्रांनो इथे पोचलो आपण या एका शिल्पापाशी आणि ग्रामस्थ याला म्हणतात वेताळबाचं मंदिर म्हणतात.
वेतोळबाचं दर्शन घेतलं आणि डाव्या बाजूला वाट खाली उतरत गेली, तेथून खाली आम्ही निघालो.
समोर जी पायवाट दिसत्या माझ्या पाठीमागे, ती पायवाट म्हणजे वरती वेताळबाचं एक आपल्याला छोटंसं मंदिर बघायला भेटलं आणि त्याच्याच उजव्या डाव्या साईडनं वाट काढत आला तर आपण या झाप्यापाशी बसतो. एक 2-3 घरं आहेत आपल्याला ती पाहायला मिळतात आणि तिथूनच पुढे सरळ वाट पुढे आपल्याला त्या गावापर्यंत धनगरवाडीपर्यंत घेऊन जाते.
आपण आता चिपळूणपासून साधारणपणे एक 20 ते 25 किलोमीटर अंतरावर बारवाईचा किल्ला आहे. माझ्यासमोर दिसतोय तो बारवाईचा किल्ला आहे समोर. आणि खाली गोकुळवाडीतून कच्चा रस्ता आहे. वर एक धनगरवाडा, शेवटचा धनगरवाडा आहे. त्या धनगरवाड्यापर्यंत आपली स्वतःची जर बाईक असेल किंवा छोटी फोर व्हीलर असेल तर त्या धनगरवाड्यापर्यंत गाडी येते. आणि धनगरवाड्यापासून एक तास बारवाईच्या किल्ल्यापर्यंत लागतो. म्हणजे एकसारखं आलं तर अर्धा अर्धा तासातसुद्धा आपण वर येतो, पण टाइमपास करत किंवा मौज मजा करत आलं तर एक तास लागतोय. किल्ला हा टेहणीसाठी चा उपयोग केलेला आहे, कारण हा खाली घाटमाथा आहे chiplun, आणि चिपळूणच्या घाटमाथ्यावर लक्ष ठेवण्यासाठी barwai killa, ह्याच्या पुढच्या बाजूला कोळकेवाडीचा दुर्ग आहे, ह्याच्या वरच्या बाजूला जंगली जयगड आहे. प्रामुख्याने हे तीन किल्ले घाटमाथ्यावर लक्ष ठेवण्यासाठी तीन किल्ल्याची निर्मिती केली आहे त्या काळात. आणि हा आपला समोर दिसतो तो बारवाईचा, आणि किल्ल्यावर काही नाही. ह्या इकडच्या वरच्या बाजूला वेताळबाचं एक मंदिर आहे आणि ध्वजस्तंभ, तिथं भगवा ध्वज लावलेला आहे. सोबत येताना पाण्याच्या 2-3 बाटल्या जरूर आणा, वर पाण्याची व्यवस्था नाही.
खाली लाकडे गोळा करण्यासाठी काही गावकरी दिसले. अजून काही अवशेष गडावर आहेत का आणि गडाविषयी काही माहिती मिळते का त्यांची चौकशी
ती मनात असायची ना घरटा, ती माणसं गेली.
झाकले गेलं रानाने.
केली.
रान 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 वाटलं, jungle पाडला ना, तो
ते सगळं का?
हां हां हो हो हो
ढाकला गेला. नाही तर असं तिथं असं दगडीचा पाय लावलेला आहेत ना.
बरं बरं.
हो, ते दगडाचं आहे मध्ये ते वर. हे काय सगळेच बसले खाली. मी वरपर्यंत गेलो, वर सगळं फिरलो, पण वर झाले.
हे काय करायला लागलाय?
बंद लाकडं बांधायची.
लाकडं पाठी
लाकडं बांधायला.
निसर्गाकडून मिळणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा कसा उपयोग करायचा हे आज आम्हाला पाहायला मिळालं.
समोर ते किल्ला दिसतोय, किल्ल्यापासून काही शेत आपल्याला दिसतोय. पुढे एक झाप्यातनं आपण उतरलं, मगाशी तुम्हाला दाखवलं. तर आता आपण पोचतोय भैरोबाच्या मंदिरापाशी. छोटे खाणी एक मंदिर आपल्याला इथं पाहायला मिळतंय.
भैरोबाचं दर्शन घेतलं. हे भैरोबाचं देवस्थान इथे अजून पाहायला मिळतं.
आणि ते पाण्याचं टाक.
पाणी टाका खाली आहे, तुम्हाला दाखवायचं नव्हतं, चला मग दाखव.
हा हो, तिथनंच पुढं आम्हाला ते हा चालेल.
तिथनी पुढं तुम्हाला वाट दाखवते आणि तिथनी जातो मी.
मावशीनी पाण्याचं नैसर्गिक टाकं दाखवायला नेलं.
तुम्ही आलं की इकडचंच पाणी वापरता प्याला?
तहान खूप लागली होती.
हा, आम्ही हेच पाणी वापरतो.
जवळ असलेलं पाणी पण संपलं होतं. एका छोट्या डबक्यातून पाणी काढून मावशीने आम्हाला दिलं आणि सगळ्यांची तहान भागवली.
चांगलं पाणी आहे. गार बघा किती पाणी आहे, फ्रीज पासून गार आहे.
पाण्याविना जीव मेटाकुटीला आलेला. दुपारचं झळ आम्हाला लागतच होती. जेव्हा पाण्याचा घोट पोटात गेला तेव्हा कुठे पुन्हा एक ऊर्जा निर्माण झाली. मावशीचा आभार मानलं आणि आम्ही परतीच्या दिशेने निघालो.
म्हणजे अशा खरेदी केलेल्या आहेत का
नॅचरल नॅचरल मिनरल वॉटर,
खरेदी केलेल्या नाही.
वडिलार्जित आलेल्या?
मस्त वाटतंय.
नाही नाही, अशा लोक सगळी म्हणजे अशी घालतात भात आणि शेती करतात आमची.
सगळा थकवा एवढा पाण्याने गेला, खूप छान वाटतंय.
नाही नाही नाही, अशी तुमच्या नावावर जमीन तुमच्या वाड्या.
नाव नाही.
हे पाण्याचं टाक आहे गडावरती, फक्त एवढा पाण्याचा स्रोत आपल्याला पाहायला मिळतोय.
तिथं पण आम्ही हेच पाणी.
2 महिन्यानंतर इथलं पण पाणी संपलं आहे ना मावशी?
हा, पण आता झालं, संपलं सगळं.
हा, आता हे संपलं, शेवटचाच स्रोत आहे. इथून पुढे 2 महिन्यानंतर पाणी उन्हाळ्यात तिथं पाहायला मिळत नाही. मग ज्यावेळेस किल्ल्यावर येणार तुम्ही तर नक्की पाण्याचं भरपूर साठा घेऊन या, म्हणजे 4-5 बाटल्या तर नक्कीच घेऊन या. हे तुम्ही बघू शकता पाणी काही दिवसानंतर हे पाणी पूर्ण संपून जाईल.
दोन्ही बाटल्या काही तुम्हाला किती वेळ लागतो?
सो फायनली मित्रांनो, गडफेरी आपली कंप्लीट झाली. मगाशी आपण त्या मावशीकडे थांबलेलो, तिथेच आपण पुन्हा येऊन थांबलो, थोडीशी बातचीत केली, गडाविषयी माहिती करून घेतली आणि ही गडफेरी संपवली. तर मित्रांनो, इथे येण्यासाठी महत्त्वाच्या वाटा म्हणजे तुम्ही खडपोली ना गाव, खाली खडपोली गावात यायचं, तिथून फाटा गेला डाव्या साईडला गोकुळवाडी आणि तिथून वरती शेवटचा स्टॉप हा धनगरवाडी येतो. बाईक किंवा छोटीशी कार असेल तर वरती गडाच्या पायथ्याला म्हणजे शेवटचं गाव धनगरवाडा आहे, तिथेपर्यंत येऊ शकता तुम्ही. तर तुम्हाला शक्यतो हे गुगल मॅपवर लिंक देतो, वाट घावत नाही, थोडीशी वाट विचारून लोकांना विचारत आलं तर चांगलं आहे. आणि महत्त्वाचं, गावातून वाटाडा घेतला तर कधीही चांगलं, जेणेकरून तुम्हाला इथले काही अवशेष थोडे इकडे आणि या बाजूला दुसऱ्या बाजूला आहेत तर ते सगळे बघायला मिळतील. आम्हाला जेवढे अवशेष बघायला मिळाले हे सगळं मी दाखवलं. किल्ला छोटासा आहे, टेहळणीसाठी याचा यूज व्हायचा, त्यामुळं किल्ल्यावर जास्त असे अवशेष नाही असतील तर ते थोडेसे नामशेष झालेत किंवा एखादं झाडं वाढल्यामुळे ते थोडं झाडाखाली गेल्यामुळं आम्हाला काही ते दिसले नाही. तर ही गडफेरी पूर्ण संपल्या. तुम्हाला किल्ला कसा वाटला, ही गडफेरी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि मी अशा पद्धतीने ट्रॅव्हल व्हिडिओ बनवत असतो. जर हे व्हिडिओ आवडत असतील, अशा प्रकारे व्हिडिओ केलेला आवडत असेल, नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चला भेटू आता एका नवीन भटकंतीसह. जय शिवराय, जय महाराष्ट्र.